धन्यवाद सभापती महोदय. कुटुंब कल्याण शस्त्रक्रिया झालेल्या 43 महिलांना जमिनीवरच झोपवलेल्या असल्यामुळे रुग्णालय प्रशासनाचे व्यवस्थेकडे दुर्लक्ष होत असल्याबाबत मी या विशेष उल्लेखाच्या माध्यमातून लक्ष वेधते. कळमनुरी तालुक्यातील आखाडा बाळापूर येथे आरोग्य विभागाच्या कुटुंब कल्याण शस्त्रक्रिया झाल्यानंतर रुग्ण महिलांना खाटीच्या व्यवस्था करायला पाहिजे होती, परंतु शुक्रवारी झालेल्या कुटुंब कल्याण योजना शिबिरात महिलांना थंडीच्या दिवसात चक्कपणे जमिनीवरतीच गादी टाकून झोपवण्यात आले. त्यातही कमी जागेत त्यांना दाटीवाटीने ठेवल्याने कुटुंब कल्याण शस्त्रक्रिया झालेल्या महिलांना रुग्णालय प्रशासनाच्या व्यवस्थेकडे झालेल्या दुर्लक्षामुळे महिलांच्या या असुविधेला कारणीभूत असणाऱ्या संबंधितांवरती तातडीने कारवाई करण्यात यावी. जर आपण आठवडा होऊनही महिलांची निष्काळजीपणाने वागणाऱ्यांवरती कारवाई करणार नसाल तर मग उगाच लाडकी बहीण म्हणायला काहीच अर्थ नाही. बहिणींना पहिले व्यवस्थित आरोग्य सुविधा उपलब्ध करून द्या आणि पुढील काळात अशा घटनेची पुनरावृत्ती होणार नाही याची दक्षता घेण्यात यावी, अशी मी या विशेष उल्लेखाच्या सूचनेद्वारे मागणी करीत आहे. धन्यवाद.